फार पूर्वी म्हणजे जवळजवळ 40-45 वर्षापूर्वीपासून हा प्रसाद बनवायला किंवा इथल्या हा प्रसाद आज कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांसाठी प्रसाद बनतो. मुंबई सारख्या शहरामध्ये असं चुलीवर वगैरे प्रसाद बनवला जातो. तो जवळजवळ 65 ते 66 किलोची डाळ बनवलेली आहे. आणि हे ज्यावेळी व्यक्ती चेंज होईल, आम्हाला वेळेनुसार त्यांना वेळ असेल तसं मधून इकडे शिवकृपा रामजी माधवजी चाळ किंवा आजूबाजूच्या चाळीत भात किती खूप छान आहे, एकदम असं काही चिकट वगैरे असं.
सर्वधी साक्षीभूतं हरि भाग्य विधाता रुनी तव पाया अन नरहरी.
तर hey, this is Odyssey Bug AK Raj Shinde. तर welcome back to my YouTube channel. तर सर्वप्रथम तुम्हाला दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या बिल्डिंगखाली दत्त जयंतीचा प्रोग्राम होणार आहे. तर ओव्हरऑल कसं प्रोग्राम आम्ही साजरा करतो ते तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर आता तरी आपली काय परंपरा इकडची, कसं कधी चालू झालं वगैरे जरा माहिती द्याल काय आपल्या व्ह्युअर्सला?
ओके. श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू पंतराज महाराज की जय. आमचा अवधूत संप्रदाय आहे आणि अवधूत संप्रदायाच्या आधिपत्याखाली इथे महाप्रसाद बनतो. विशेष सांगायचं म्हणजे शिवकृपा रहिवासी समिती, श्री पंतभक्त मंडळ मुंबई आणि पंतांचे भक्त यांच्या तर्फे हा प्रसाद बनवला जातो. आणि फार पूर्वी म्हणजे जवळजवळ 40-45 वर्षापूर्वीपासून हा प्रसाद बनवायला किंवा इथल्या संघटित लोकांना, गुरुपरंपरेच्या संघटित लोकांना संघटित केलेल्या लोकांनी इथे आमचे गुरु महाराज श्री पंत महाराज बाळेकुंद्रीकर आहेत आणि यांच्या आधिपत्याखालीच सगळीकडे बाळेकुंद्रीचं आमचं मूळ स्थान आणि त्याच्यानंतर इकडे घेतलेलं आहे आम्ही. परमपूज्य नार्वेकरांना यांच्या आधिपत्याखाली या मंदिरमध्ये प्रार्थना व्हायची. या बिल्डिंगच्या अगोदर, हे बिल्डिंग नंतर झाली, अगोदर ज्यावेळी चाळ होती तेव्हापासून हे चालू आहे आणि आज तागायत हे परंपरागत चालू आहे. हा प्रसाद आज कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांसाठी प्रसाद बनतो आणि हा प्रसाद बनत असताना मला वाटत नाही मुंबई सारख्या शहरामध्ये असं चुलीवर वगैरे प्रसाद बनवला जातो. आज अलीकडच्या परिस्थितीत आपण बघतो की गॅस किंवा शेगडीवर प्रसाद बनतो, पण तेव्हापासून ती चालत आलेली परंपरा आहे, तसंच आपण हे चालू ठेवलेलं आहे. आणि हा प्रसाद 3 ते 4 हजार लोकांसाठी बनतो. याच्यासाठी देणगीदार मिळतात आम्हाला सगळे. असं नाही की कोणाकडून पैसे जबरदस्ती काढावे लागतात वगैरे, स्वतः समोरून येऊन देतात. या शिवकृपा रहिवासी समितीमधले तरुण मुलं संध्याकाळी प्रसाद वाटपासाठी असतात आणि त्यांच्याकडून सुद्धा शिऱ्याचा प्रसाद ते स्वतः देतात असे आणि स्वतः सगळे सर्विंग वगैरे करतात. आपण संध्याकाळी जर आलात किंवा भेटलात तर पाहाल आपण की 2-3 तास असे लाईन लागते. आणि इथल्या शिवकृपा रहिवासी समितीमधले सगळे मुलं मुली बायका मुलं सगळे लहान थोर सगळेच्या सगळे प्रसाद वाटपासाठी तयार असतात.
तरी आपलं जे सामान आहे ते आपण म्हणजे किती किलो वगैरे कसं सगळे देणगीदारच, म्हणजे आपलं जे काही होतं ते सगळं देणगीदार हे करतात
कसं आहे, दत्तांचा जो प्रसाद बनतो, दत्त महाराजांचा किंवा पंत महाराजांचा, तो भिक्षेच्या पात्रातूनच बनतो.
हां, अच्छा, ओके.
आपल्याला माहिती असेल दत्त भिक्षेकरी आहेत. तर किंवा साईबाबांचं पण असं आहे की कुबेर धनजा झोळीमध्ये अशी फिरे घेऊन भाकर तुकडा भिक्षा मागे तिन्ही जगाचा स्वामी, असा तिन्ही जगाचा स्वामी जो आहे दत्त, त्याचा भिक्षा मागूनच हा प्रसाद बनवला जातो आणि सगळ्यांना वितरित केला जातो. तर या बिल्डिंगमध्ये आम्ही सगळेजण 25-30 जण मंडळी असे जमा होतो आणि 25-30 जण मंडळी जमा होऊन आम्ही सगळे झोळी लावून किंवा शापरण कपडे घालून, भगवे कपडे घालून भिक्षा मागतो. आणि त्यामध्ये कोणालाही काही जबरदस्ती नसते की कोणी काही द्यावं किंवा देऊ नये, सगळे आपापल्या मर्जीने देतात. आणि कधीही कुठलाही प्रसाद कमी पडला नाही किंवा कधीही कुठलीही देणगी कमी पडली नाही. आजही तुम्ही बघाल तर शिल्लक असतं आमच्याकडे सगळं आणि ते आम्ही मग दुसऱ्या मंडळाला कुठल्या तरी देणगी देतो. खूप छान प्रकारे सगळे मदत करतात आणि खूप छान प्रकारे येऊन सगळेजण प्रसाद घेतात.
तरी आता आज काय काय बनवलंय एकदा बघू शकतो का?
हा नक्की बघू शकतो. बघा, आम्ही तुम्हाला आकड्यानं सांगतो, जवळजवळ 65 ते 66 किलोची डाळ बनवलेली आहे. ही भाजी आहे, ही मिक्स भाजी आहे. आज सांगायला आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी हृदयातून भरून येतं की दुबईपर्यंत जाते भाजी आमची.
वा,
इथले काही स्थानिकचे भक्त आहेत, ते बाहेर आहेत, दुबईमध्ये वगैरे किंवा अमेरिकेमध्ये, तर तिकडे ती पार्सल होते भाजी.
अच्छा.
ह्या भाजीची चव अशी आहे की 2-3 दिवस इकडची यात्राच होते या बिल्डिंगमधली किंवा आजूबाजूच्या लोकांची.
म्हणजे
खरं तर 1-2 टोप बरे पुरतात आपल्याला, पण घरी नेऊन लोक ठेवतात आणि साठवण करून 2-3 दिवस तीच गरम करून खातात. एवढे भाजीचं आकर्षण आहे.
हो, भाजी खूप सुंदर असते, म्हणजे प्रश्नच नाही.
खूप सुंदर भाजी असते. तसंच कमीत कमी 165 ते 66 किलोची भाजी असते. त्याच्यामध्ये कुणी जर उत्स्फूर्तपणे आणून दिले असेल ते पण त्याच्यामध्ये आम्ही टाकतो. किंवा डाळ 66 किलो डाळ आहे, आज टाकलेली डाळ आहे ती 66 किलोची डाळ आहे. आम्ही तिकडे भांडी भरून ठेवलेली आहे. तसे अगोदर डाळ बनवून ही तिन्हीच्या तिन्ही भांडी आपण भाजीची आहे, तिकडे डाळीचं भांड आहे, तिकडे अजून भरून ठेवलेलं आहे. आणि साधारण 200 किलो तांदूळ शिजवला जातो इकडे, 200 किलो. आणि सगळं ते सगळं आम्ही ह्या चुलीवर शिजवतो, लाकडावर जेवण. कधी गॅसचा वापर केला नाही, नैसर्गिकरित्या सगळं बनलं जातं.
संध्याकाळी जसे बोलले तसे आपण संध्याकाळी इथे येणारच आहे. ओव्हरऑल कसं सगळं प्रोग्राम होतो, कसे आपले मित्रमंडळी सगळे सहभागी होतात, आपला हातभार लावतात, ते आपण संध्याकाळी नक्कीच बघू. आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर चुलीवरचं जेवण हे आजकाल खूप बोलतात ना, कुठेच असं दुर्मिळ आहे, आपल्याला बघायला भेटत नाही.
दुर्मिळ.
सगळे गॅस वगैरे वरतीच बनवतात, पण इथे चुलीवरचं जेवण, चुलीवरच्या जेवणाची चव बोलतात ना की म्हणजे शब्दच नाहीत त्या चवला. तर आज संध्याकाळी आपण येऊ आणि सगळं आपण बघूच. तुम्हाला बाकी पण मी दाखवतो मंदिर कसं सजवलंय आणि ते मगाशी जे बोलले की ते सॅफ्रन कपडे घालून जे आपण हे करतो ते आपण एकदा बघू. आणि तुम्हाला भात पण दाखवतो, जे त्यांनी बोललेत ना की जो किती आपण भात वगैरे बघतो तो पण तुम्हाला एकदा दाखवतो. तर आता आपण शिवकृपाच्या मंदिरात आलो. तर सकाळपासून काय कार्यक्रम होतात, कसं काय होतं ते आपण यांच्याकडून जाणून गेलं. तर काका, सकाळपासून आपण काय प्रोग्राम होतो, कसं साजरं करतो आपण काय?
मी मंदिरच्या मुळापासून सांगतो. फार जुनी परंपरा आहे आपल्या संप्रदायाला आमच्या. तर आपण बघत असेल की इकडे श्री कंदे महाराज, कंदे बुवा म्हणून आहेत. त्या महाराजांनी इथं ज्यावेळी ही बिल्डिंग नव्हती त्यावेळी चाळीमध्ये एका झाडाखाली त्यांची रूम होती. रामजी माधवची चाळ आहे, त्यांच्या तिकडे त्यांची रूम पण होती. त्यांच्या स्वतःच्या रूममध्ये त्यांनी हे मंदिर चालू केलं. इकडे अधिष्ठानी देवता आहे ही देवी स्वतः हनुमान, आणि हे मंदिर हनुमानचं आहे. त्याच्यानंतर महाराजांनी चालू केली ती परंपरा. फार पूर्वी म्हणजे जवळजवळ आमचं वय आता 50-55 आहे, आमच्या वडिलांच्या पासून अगोदरपासून ही चालू झालेली परंपरा आहे. या मंदिरमध्ये ज्यावेळी इथे आता जे स्वरूप आहे तसं नाही, पण ते चाळीचे स्वरूप होतं त्यावेळी सुद्धा 7 दिवसाचा सप्ताह व्हायचा, 7 दिवसाच्या पारायण व्हायचं, पंत महाराजांचं पोथी चरित्र वाचायचं आणि त्या पारायणामध्ये सगळीच्या सगळी गुरुबंधू भगिनी सगळे समाविष्ट व्हायचे. आणि तेव्हापासून जो प्रसाद चालू आहे तो तेव्हापासून चालू आहे. सगळे गुरुबंधू वगैरे भगिनी एकत्र जमायचे आणि 7 दिवसाचं पारायण व्हायचं. त्याच्यानंतर 3 दिवसाचं झालं. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये ते आम्ही एका दिवसात करतो, पण हे एक दिवस नाही होत. याच्या अगोदर आम्ही 15 ते 20 दिवस महिनाभर अगोदर भिक्षा मागायला चालू करतो सगळ्यांकडे. आज ती परंपरा थोडीशी कमी कमी होत आलेली आहे, पण आम्ही ते जिवंत ठेवलेलं आहे. इथून पासून सनमिल गलीपर्यंत, BDD पर्यंत सगळीकडे आम्ही भिक्षा मागून हे प्रसाद वगैरे वितरण करायचं जे आहे ते चालू ठेवलेलं आहे. फार उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद मिळतो. आणि इथली जी आध्यात्मिक परंपरा आहे किंवा स्पिरिच्युअल परंपरा आहे ती पहिल्यापासून जशी आहे ॲज it is तशीच्या तशी चालू आहे. सकाळी 5 वाजता आम्ही अभिषेक करतो भगवंताला. 5 ते 7 वाजेपर्यंत अभिषेक, त्याच्यामध्ये भजन येतं, म्हणजे आमच्या अवधूत संप्रदायाचं भजन आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अण्णावरण्य भजनी मंडळाची मंडळी आणि इथले पंत संप्रदायाची सगळी मंडळी सहभागी होतात. अभिषेक केल्यानंतर भजन होतं. भजन नंतर 2-3 आरत्या होऊन सकाळी आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतो. आणि ज्यावेळी आरती होते त्यावेळीच इकडे तुम्ही बघू शकता एक तारी उभा करतो. एक तारीचा अर्थ आहे की भजनाला एकभाव यावा, द्वैत भाव याच्यामध्ये नाही. आमचा अद्वैताचा संप्रदाय आहे आणि त्याच्यामुळे एक तारी आहे ही. या एक तारीमध्ये शिवाय नमो शिवाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अखंड चालू राहतो एक दिवस
अच्छा, म्हणजे कंटिन्यू तो चालू राहतो, म्हणजे हे चेंज होत राहतात म्हणजे.
कंटिन्यू, कधीही खंड नाही होत. हा, हे चेंज होत राहिले तरी तुम्ही बघाल कदाचित दुसरी जरा तारीख एक तारीख देणार आहे. या नामस्मरणामध्ये कधी खंड पडता कामा नये.
अच्छा,
हे ज्यावेळी व्यक्ती चेंज होईल, आम्हाला वेळेनुसार त्यांना वेळ असेल तसं आजच्या जीवनात, तर दुसरा व्यक्ती जो आहे त्याचा तोपर्यंत हे शिवाय नमो शिवाय नमः चालू होईल.
तोपर्यंत तयार होणार तिकडे. अच्छा,
आणि हा भगवा ड्रेस घालण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढ्यापर्यंत हे दुसरं नामस्मरण करत दुसरा व्यक्ती नामस्मरण चालू ठेवेल. असे 24 तासाचं नामस्मरण कंटिन्यू चालू आहे आज पण, आणि पंत महाराजांच्या नामाचा गजर चालू आहे. तर हा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर एक तारी उभा राहते. एक तारी उभा राहिल्यानंतर आम्ही आजचा जो प्रसाद बनतोय इथे, त्या प्रसादासाठी आम्ही इथे जे धूप आहुती वगैरे टाकलेली असते त्या आहुतीची जी अग्नी ज्योत असते ती अखंड ज्योत अखंड ज्योत आम्ही घेऊन त्या चुलीमध्ये ठेवतो आणि तिथं पंत महाराजांच्या आरत्या आहेत, ज्योती स्वरूप गुरु ज्योती स्वरूप दत्त आरती केली आता.
हा अच्छा.
ती ज्योत अखंड पेटत राहिली. म्हणजे खरं तर आमच्या हृदयामध्ये पंत महाराजांच्या नामस्मरणाची ज्योत अखंड पेटलेली आहे आणि सगळ्यांच्या हृदयामध्ये ती तशीच आहे, कारण आम्ही एकोभाव जपतो म्हणून. तर ती ज्योत आम्ही तिथे अखंड पेटवतो. असं नाही की ते असं काही जनरल पेटवल्याने रिकामं झालं असं नाही.
काही बाबा ते लावून,
एक आध्यात्मिक स्पिरिच्युअल जगतच घेऊन जातो आम्ही तिकडे.
पण त्यात पण एक परंपरा आहे.
परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आम्ही तिकडे जातो आणि मग ती ज्योत पेटल्यानंतर तिथल्या जे प्रसादाचं स्वरूप आहे, मग आम्ही बनवणारे कारीगर जे आहे ते आम्ही हे नाही म्हणजे प्रोफेशनल नाही आहे, हे सगळे पंतभक्तच आहेत. पण आमच्या डोक्यात एक आहे, ज्या दैवताचा आम्ही प्रसाद बनवणार आहे, ज्या दैवताचा प्रसाद बनवणार आहे म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं की अक्षय नावाचा मुलगा आहे तर त्याची चव त्याच्या बायकोला किंवा आईला माहिती असते.
हा,
तसं ज्या दैवताचा प्रसाद बनवणार आहे ना त्याची चव त्याच्या बायकोला किंवा त्याच्या आईला माहिती असते. भगवान श्रीकृष्णांना जर प्रसाद बनवायचा असेल तर यशोदा मातेला किंवा राधाराणीला बोलवायचं. तसं इथं आमच्या पंत महाराजांच्या सीतामाई किंवा यमुना काला आम्ही बोलवतो आणि ते प्रसाद बनवतात. आम्ही याच्यातून नामा निराळे असतो. काही टाका, किती टाका, कसंही टाका, ती चव म्हणजे चव असते. माझ्या डोळ्यात अश्रू येतात असे की परावलंबी आम्ही आहे, की आमच्याकडून आमचं कार्य काय करून घेत नाही, आम्ही करत नाही, ते सद्गुरू माऊली आमचे करून घेते आणि त्याच्यामुळे त्या प्रसादाची चव वेगळी असते.
करून घेतात. त्या चवला म्हणजे बोलतात ना की मी लहानपणापासून इथे आहे, ते भंडाऱ्याला जे जेवण आहे ते आज म्हणजे आपण वर्षानुवर्ष कुठेही गेलो ती चव कुठेही आपल्याला भेटत नाही. आणि मेन म्हणजे ती चुलीवरची जी चव आहे ना ती आपल्याला कुठेही भेटत नाही. म्हणजे ती चव तुम्ही आहे ना असं 365 दिवस तुमच्या ती चव आहे ना अशा तोंडात येत राहते की अरे आता कधी तो परत दिवस येतोय, आपण ती परत कधी चव घेतोय, ते नेहमी आपल्या तोंडी असतं. तर आपलं मैदानात एक स्तंभ उभा राहतो लक्ष्मीचा, त्याचं एक सांगा ना.
याच्या येस येस बोलायचं आहे मला त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर तिकडे चूल पेटवल्यानंतर आम्ही पाणी वगैरे गरम करत ठेवतो. तिकडे एक दोन आमचे लोक जे भक्त आहेत ते तिकडे काम करतात. बाकीचे लोक इथे पंतांच्या पादुका आहेत, या पादुका घेऊन जातो आम्ही किंवा आरतीचं साहित्य घेऊन आणि भजन मंडळीसह भजन म्हणत काही परंपरागत भजनं आहेत तशी पंतांची. पंत महाराजांचे 2 नंबरचे बंधू गोविंद काका, त्यांनी ते पंतांच्या भजनातले पंतांची 2700 भजनं आहेत मराठी आणि कानडी आहेत, आरत्या 80 आहेत त्याच्यामध्ये आणि कानडी काही भजनं आहेत. त्याच्यामध्ये काही ठराविक कुठल्या वेळी कुठचं भजन म्हणायचं असे निवडक भजनं आहेत. त्या निवडक भजनांपैकी भजन म्हणत जाणं आणि तिथे मग तो झेंडा तसा आकाशी अवधूत रूपाचा बोलत जातो आणि आकाशी अवधूत रूपाचा झेंडा रोविला किंवा प्रेमवृत्ती मांडारे मिरवा अवधूत झेंडारे वगैरे अशा प्रकारची भजनं होतात.
इथून तुम्ही ते बोलत जाता मैदानापर्यंत. हा,
ते तुम्ही कधी आलात तर तुम्हाला ते खूप अनुभवायला मिळेल तशा प्रकारचं. आणि तो मग ध्वजारोहण होतं, ते सुद्धा परंपरागत कशा पद्धतीने करावं, तो झेंडा तसाच असावा का, कुठल्या दिशेला असावा, त्याच्यामध्ये फुलं असावीत वगैरे सगळ्याच्या सगळं जसं पंतांचं मूळ स्थान आहे पंत महाराजांचं बाळेकुंद्री, तिथं जसं होतं तसं सगळीकडेच होतं. इथेच असं नाही, जिथे जिथे उत्सव होतो तिकडे सगळीकडे तशा प्रकारचे होतं. तसं करत मग ते भजन सगळंच सगळं इकडे येतं आणि मग इथून येऊन आम्हाला दुसरीकडे अजून अपोलो मिलमध्ये पण भजनाला जावं लागतं आणि काही मंडळी इकडे प्रसाद बनवतात.
अच्छा, अपोलो मिलला इथून ते पालखी निघते ते नाही.
हा, याच्यानंतरचं कसं आहे, इथल्या जागेला एक वेगळं महत्व आहे.
हां.
इथे खूप वर्षापासून प्रार्थना पण होते. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संध्याकाळी 7 ते 9 रोज दर शनिवारी, पहिल्या महिन्याच्या दर शनिवारी प्रार्थना असते तिथं इथे. आणि त्याच्यामध्ये पंत महाराजांचं पत्र वाचन आहे. पंतांनी भक्तांना लिहिलेली पत्र किंवा पंतांना भक्तांनी आलेत पत्र त्याच्यावर रिप्लाय म्हणून दिलेली आध्यात्मिक स्वरूपातल्या काही गोष्टी आहेत, त्याच्यावर चर्चा होते. पंत महाराजांची भजनं होतात, आरत्या होतात. त्याच्यामुळे इथली एक परंपरा आहे वेगळी आणि ही पण वर्षानुवर्षे 50-60 वर्षापूर्वीपासूनची आहे आणि ते कंटिन्यू आतापर्यंत. मध्ये थोडा खंड पडला असं होतच आलं का लक्षात. आणि खंड पडल्यानंतर आता जे चालू चालू झाले ते खूप जोमानं चालू झाले आणि तोच धागा धरून कमीत कमी 17-18 वर्ष झाले असेल आमची पंत महाराजांची पालखी इथून निघते. दत्त जयंती झाल्यानंतर दुसऱ्या रविवारी ती पालखी निघते आणि ती पालखी निघाल्यानंतर इथून बीडीडी असं पूर्ण रोड घेत बीडीडी असं करत आम्ही अपोलो मिलमध्ये त्याची सांगता करतो. तिथे सुद्धा 2000 लोकांचा महाप्रसाद पंतभक्त मंडळ मुंबईतर्फे देण्यात येतो. हीच सगळी मंडळी आहे. या मंडळीमध्ये काही बदल नाही. पंतभक्त मंडळ मुंबई पण तेच आहे, पंतभक्त शिवकृपा रहिवासी समिती, अण्णा वारके भजनी मंडळ किंवा इतर भक्त मंडळी सगळी एकच आहेत. फक्त विभाग वेगवेगळे करून वेगवेगळे प्रकार घेतो आम्ही.
प्रेमाबद्दल.
आणि पंतांचा जो प्रेमा आहे ना, आम्हाला लोकांकडून मिळतो किंवा पंतांकडून मिळतो, तर अद्वैत प्रेम आहे. आम्ही तुम्हाला वेगळं समजत नाही, यांना वेगळं समजत नाही, यांना वेगळं समजत नाही. चिदविलास हा शब्द एक पंत महाराजांच्या ह्याच्यात लेखामध्ये येतोच प्रत्येक वेळी. तर हा चिदविलास काय आहे की पंत महाराज सगळं स्वरूप घेऊन सगळीकडे नांदत आहेत. जसे भगवान श्रीकृष्ण आहेत, तर पंत महाराजांचं पाळण्यातलं नाव श्रीकृष्णच आहे. त्यांचं दत्तात्रय नाव आहे, पण त्यांचं पाळण्यात ठेवलेलं नाव श्रीकृष्णच आहे. तेच स्वरूप आम्ही समजतो आणि ते आहेतच. दत्ताचं स्वरूप आहे ते. आणि पंत महाराज बालमुकुंदांचं स्वरूप सुद्धा आहे. तर नरसिंह सरस्वतीच्या नंतर येणारा अवतार म्हणजे पंत महाराज आहे. तर ह्या पंत महाराजांच्या संप्रदायात येऊन आम्ही धन्य झालो. हा जो आम्ही ध्वज उभा करतो तिथे ना, तो प्रेमध्वज म्हणून उभा करतो आम्ही. तर प्रेम ही 10वी पायरी आहे भक्तीमधली, शेवटची पायरी आहे. भक्तीच्या नंतर प्रेम निर्माण होतं, भक्ती अगोदर निर्माण होते. तर ह्या भक्तीसाठी आम्ही सगळे झडतो. भक्ती विना प्रेम भोगाची जावी पूर्ण मजला. पंत महाराज म्हणतात भक्तीशिवाय तुम्हाला प्रेम निर्माण होणारच नाही. ज्यावेळी आपण निष्काम होऊन भक्ती करतो, कुठलाही काम ठेवत नाही हृदयामध्ये, आसक्ती ठेवत नाही आणि त्या भावनेनं आपण ज्यावेळी भक्ती करतो ना, त्यावेळी प्रेम निर्माण होतं. अद्वैताचा हा आमचा संप्रदाय आहे. त्यामुळे कोणाच्याही मध्ये द्वैत भाव नाही. तू मी असा तसा किंवा राग द्वेष वगैरे असा कुठलीही प्रकार दिसत नाही. आज तुम्ही बघा सगळीकडे तुम्हाला प्रसन्न दिसेल. सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही सगळे काम करतो त्या आगीसमोर, पण कुणालाही त्याचा थकवा जाणवत नाही, काय जाणवत नाही. का तर हा प्रेमा उपार्जन आहे पंतांच्या बद्दलच्या संप्रदायाबद्दलचा एकमेकाबद्दलचा. भक्तांनी पंतांचा प्रसाद ग्रहण करावा यासाठी केलेली धडपड आहे, बाकी काही नाही.
तर आपण एका दुसऱ्या ठिकाणी आलो जिथे भात ठेवण्यात आलाय. तर भात तुम्ही बघू शकता, 180 किलोचा हा भात आहे आणि अजून बनायचा बाकी आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
श्री गुरुदेव दत्त. मी मगाशी म्हणालो की माधुकरी म्हणजे भिक्षा मागून दत्तांचे प्रसाद बनवला जातो आणि वितरण केला जातो. हा सगळ्या बिल्डिंगमधून इकडे शिवकृपा, रामजी माधवजी चाळ किंवा आजूबाजूच्या चाळीतून मागितलेला प्रसाद आहे. हा आज क्वालिटी प्रसाद जसं बनवतात की आपण एकाच तांदळाचं एकाच बासमती तांदूळ वगैरे असं काही नाही. लोकांनी जे दान म्हणून दिले त्याच्यातून हा बनलेला आहे आणि कधीही खराब होत नाही आणि खूप छान प्रकारे बनतोय. आपण बघू शकता याच्यामध्ये की भात किती खूप छान आहे, एकदम असं आहे, काही चिकट वगैरे असं कधी होतच नाही. कुठून हे काढा तुम्ही बघा असं आहे, तर खूप छान होतोय. हा पंतांचा प्रसाद आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातलं कर्तृत्व मी मगाशी बोलल्याप्रमाणे आमच्याकडे काही कर्तृत्व नाही, करता करविता सगळं भगवंत आहे. हा जवळजवळ 200 किलोचा भात लागतो इकडे आम्हाला आणि कितीही लोक आले 2000, 3000, 4000 तरी काही ना काही थोडा तरी शिल्लक 10, 15, 20 माणसांचा असा शिल्लक राहतोच. ही सगळी भगवंतांची कृपा आहे. मगाशी मी म्हणालो कुबेर धनच्या झोळीमध्ये अशी फिरे घेऊन ये, जे कुबेराचं धन आहे ते कुबेराचं धन कधीही संपत नाही, तसं प्रसाद कधीही संपत नाही. आमच्याकडे रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत लोक येतात. साधारण 11 वाजेपर्यंत टायमिंग देतो आम्ही, पण 1:30 ते 2 वाजेपर्यंत जरी आली मुलं तरी सुद्धा सगळ्यांना प्रसाद मिळतो आणि खूप छान व्यवस्थित प्रकारे प्रसाद मिळतो, जात नाही.
इथून कोणी उपाशी पोटी जात नाही आपल्या इथे.
हा, ही भगवंताची चांगली कृपा आहे. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे हे आम्ही पंत भक्त मंडळाचे करतोच, पंतांचे भक्त, पण चाळीतले मुलं सुद्धा आज मला वाटतं 30 ते 40 हजार रुपये खर्च करून त्यांनी पायनॅपल शिरा बनवलाय. आणि हे दरवर्षी वेगळं काहीतरी करत होतात. ते कधी कांदा भजी बनवतील, कधी मिरची भजी बनवतील, पकोडे बनवतील, असं ते पण बनवून देतात. खूप उत्स्फूर्तपणे सगळेजण भाग घेतात याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे कधीही प्रसादाचं काही कमी पडत नाही. आणि जर असं वाटलं की कमी काय पडतंय तर सगळी मुलंच करतात, आम्ही त्याच्यामध्ये परत भाग घेत नाही. खूप छान प्रकारे इथल्या लोकांचं सहकार्य आहे.
ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्।
दत्त.
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. आरती गुरुदत्ता, आरती गुरुदत्ता, अवधूता नरहरि भाग्यविधाता, आरती गुरुदत्ता.
आरती गुरुदत्ता, अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
मूढ जरी झालो भगवंता, मूढ जरी झालो भगवंता, चरणी ठेवूनी माथा. आरती गुरु दत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
विसरुनी तव पाया अनुसूता, विसरुनी तव पाया अनुसूता, ज्ञान उदेले आता. आरती गुरु दत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
लीन तुझे ठाई गुरुनाथा, लीन तुझे ठाई गुरुनाथा, तुची आम्हा उद्धरिता. आरती गुरु दत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
तुझ विण मज कोणी न त्राता, तुझ विण मज कोणी न त्राता, भक्तवत्सला ताता. आरती गुरु दत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
नित्य तुझी सेवा मज होता, नित्य तुझी सेवा मज होता, अनुभवली तव ममता. आरती गुरु दत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.
नरहरी गुरुदत्ता श्रीमंता, नरहरी गुरुदत्ता श्रीमंता, आरती घेई आता, आरती गुरुदत्ता.
आरती गुरु दत्ता अवधूता, नरहरि भाग्य विधाता, आरती गुरु दत्ता.